नमस्कार मित्रांनो, आज होत्या आमच्या केंद्रस्तरीय स्वर्गीय यशवंतराव चव्हाण बालक्रीडा स्पर्धा आणि त्यासाठी आमच्या केंद्र समूहातील सर्व बालचमू आणि शिक्षकवृंद एकवटलेला होता. आल्या आल्यास क्रीडा समन्वयक तारा पवार सरांनी त्यांना खेळाडूची प्रतिज्ञा दिली.
अशी शपथ घेतो की आम्ही केंद्राच्या या स्पर्धेत
या ठिकाणी सुंदर असा हा मोरणा विद्यालयाचा परिसर आहे आणि या परिसरात त्यांचे विद्यार्थी छानपैकी परिपाठ घेत आहेत. अगदी मंत्रमुग्ध करणारा परिपाठ असतो यांचा.
बऱ्यापैकी हा, एवढं खूप झालं पण आहे का नाही?
या ठिकाणी आमचे केंद्रप्रमुख साहेब या सूचना देत आहेत आजच्या पंचांना. आणि सुरू झाल्या धावण्याच्या स्पर्धा. धावण्याचे सर्व प्रकार शंभर मीटर, दोनशे मीटर, चारशे मीटर, सहाशे मीटर आणि या व्यतिरिक्त रिले आज पार पडला. मोठ्या गटाच्या धावण्याच्या स्पर्धा सुरू झाल्या की आमच्या केंद्रप्रमुख साहेबांनी विद्यार्थ्यांशी ओळख केली आणि त्यांना प्रोत्साहन दिलं. याचं नियोजन राजू साबळे सरांनी खूप उत्तम प्रकारे केलेलं होतं.
चला, धावण्याच्या स्पर्धा संपल्या की कबड्डीच्या मैदानावर आलो. या ठिकाणी सर्व शिक्षकवृंद आणि आमचे क्रीडा समन्वयक पवार सर मैदानाची आखणी करत आहेत. स्पर्धा उत्तम प्रकारे कबड्डीची पार पाडावी हा हेतू. तोपर्यंत या ठिकाणी लांबुडीचं नियोजन झालं होतं. आमचे Agre sir, Katkar sir, Shinde sir, Bangar sir, Varande sir यांनी या स्पर्धेचं नियोजन केलं. विद्यार्थ्यांना काटकर सर खेळाचे नियम समजावून सांगत होते.
मागं हात टेकला तर मागणं अंतर धरलं जाईल. अरे म्हणून उडी टाकायची, डायरेक्ट पाय टेकलं की पुढे जम्पिंग करून पुढे जायचं, जम्प रोल करायचं, जम्प रोल.
सुरुवात झाली बघा. पहिल्याच मुलानं उडी कशी टाकली बघा. किल्ले मोरगिरी शाळेचा लाँग जंप मारणारा विद्यार्थी पहा उत्कृष्ट उडी मारतो. आणि या ठिकाणी कबड्डीचे सामने सुरू झाले.
कबड्डीचे सामने सुरू असतानाच मोहिते मॅडम आणि मुल्ला मॅडम यांनी लंगडीचं मैदान तयार केलं. मुलामुलींची कबड्डी म्हटलं की आमच्या केंद्रातील किल्ले मोरगिरी आणि कोकिसरे या दोन शाळांचे संघ अगदीच नेहमी एकमेकांशी टशन आणि फाईट घेऊन असतात. दोन्ही संघ टफ आणि एकदम खेळाडू वृत्तीचे आहेत. लंगडी आणि कबड्डी संपल्यानंतर आपण पोहोचलो रस्सीखेच या खेळाकडे. या ठिकाणी केंद्रशाळेच्या मुख्याध्यापिका Ghadge madam, G B Shinde sir, त्यानंतर Agre sir, Katkar sir, Shinde sir, Varande sir आणि त्याचे पंच हिते जाधव सर यांनी उत्तम नियोजन केलेलं होतं. खूप उत्साहवर्धक असा हा खेळ आणि जोशपूर्णमध्ये खेळला जाणारा खेळ, शिक्षक आणि विद्यार्थी दोघांनाही प्रिय वाटणारा आणि आकर्षक वाटणारा हा खेळ. नंतर आपण शिफ्ट झालो थाळीफेक आणि गोळाफेककडे. या ठिकाणी गुरव सर यांनी उत्तम नियोजन केलेलं होतं. मुलांना वैयक्तिक खेळामध्ये प्रोत्साहन भेटावं यासाठी हे खेळ घेणं गरजेचंच आहे. आता मी तुम्हाला भेटवणार आहे आमच्या केंद्रशाळेतील श्री बनसोडे या विद्यार्थ्याला. दिव्यांग असणारा हा विद्यार्थी अतिशय जिद्दी असून त्याने लंगडी या खेळामध्ये आपल्या डाव्या पायाचाच वापर करून, जो दिव्यांग आहे, खेळामध्ये उत्कृष्ट कामगिरी केली आहे. शरीर निरोगी तर मन निरोगी याचं महत्त्व झाकडे शाळेच्या विद्यार्थ्यांमध्ये भिनवले दिनकर शिर्के सरांनी आणि प्रत्यक्ष क्रीडा स्पर्धेदिवशी योगासनं करताना झाकडे शाळेचे विद्यार्थी.
आणि मग अशा प्रकारे आजच्या केंद्रस्तरीय स्वर्गीय यशवंतराव चव्हाण बालक्रीडा स्पर्धा पार पडल्या. आमच्या केंद्रप्रमुख साहेबांनी सर्व शिक्षक वृंदांचे आभार मानले उत्तम नियोजनासाठी. या व्यतिरिक्त विद्यार्थ्यांना पुढील बीट स्तरावर होणाऱ्या स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या आणि बीट स्तरावर होणाऱ्या स्पर्धेचं नियोजन याच ठिकाणी करण्याचं आपल्या केंद्रप्रमुख साहेबांनी सूचना दिल्या. आणि मग आम्ही या ठिकाणी थांबलो आणि आपापल्या मार्गी प्रस्थान केलं. धन्यवाद. आमचा आजचा Video आवडला असल्यास Like करा आणि आम्हाला तुमचा फीडबॅक कळवा.